सह्याद्री साखर कारखाना निवडणूक 2025 ही अतिशय महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची निवडणूक ठरत आहे. या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया यशस्वीपणे पार पडली आहे आणि आता उमेदवारांसाठी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 मार्च आहे. त्यामुळे या तारखेपर्यंत कोण उमेदवार माघार घेतो का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. सत्ताधारी गटाचे नेतृत्व राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील गटाने जोरदार प्रचार मोहीम राबवायला सुरुवात केली आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सभा, प्रचार फेरी आणि थेट संवादाच्या माध्यमातून जनतेशी संपर्क साधला जात आहे. गटाच्या प्रमुख नेत्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला आहे की यंदाही विजय आमचाच असेल. तर विरोधी गटाचे नेतृत्व आमदार मनोज घोरपडे करत आहेत. त्यांनी देखील आक्रमक भूमिका घेत प्रचारात जोमाने उडी घेतली आहे. जनतेला नवीन आश्वासने देत सध्याच्या कारभारातील त्रुटी दाखवून देण्याचा प्रयत्न केला जात आहे. विशेष म्हणजे विरोधी गटाला युवक मतदारांचे मोठे पाठबळ मिळत असल्याचे दिसत आहे. त्यांच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळत असून परिवर्तनाच्या घोषणांना तरुणांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. 21 मार्चनंतर कोण उमेदवार शर्यतीत राहणार आणि कोण माघार घेणार हे स्पष्ट होईल. त्यानंतरच निवडणुकीचे अंतिम चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता आहे.